आज आपण चमचमीत आगरी कोळी पद्धतीत सुके बोंबील बटाट्याची चमचमीत भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. नॉनव्हेज खाणाऱ्या प्रत्येक खवय्याला आवडतं ही सुक्या बोंबलाची चटणी किंवा भाजी, रस्सा भाजी तुम्ही म्हणू शकता. अगदी साध्या सोप्या सरळ भाषेत ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. म्हणजे तुम्ही जर पहिल्यांदा बनवत असाल, तुम्ही बॅचलर असाल तर न चुकता भरपूर टिप्ससह रेसिपी मी तुम्हाला सांगितलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सुके बोंबील बाजारातून जेव्हाही तुम्ही निवडून घेता, खूप जसं मोठे नको, खूप जसं लहान नको, तसे हे मध्यम आकाराचे आपण मीडियम साईजचे निवडून घेतलेले आहेत. खूप जास्त मोठे असले की निभार असतात, खाताना थोडंसं कडक कचकच लागतं, खूप लहान असतो त्याच्यामध्ये गाभा नसतो, म्हणून नेहमी असे निवडताना आपल्याला मध्यम आकाराचे बोंबील निवडून घ्यायचे आहे. असं हे एका साईजचे, एका आकाराचे, मध्यम आकाराचे आपण इथे सगळे बोंबील निवडून घेतलेले आहे. दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट, बोंबील जेव्हाही तुम्ही बाजारातून घेता असं हे मोडून बघायचं, पटकन मोडलं किंवा कडक लागलं, उन्हामध्ये चांगले कडक सुकवलेले किंवा ताजे बोंबील आहेत असं समजावं. आता हे झालं बोंबील कसे निवडून घ्यायचं आहे. दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट, बोंबील साफ कसे करायचे ते सुद्धा तितकंच महत्त्वाचं. याला छोटे छोटे काटे वगैरे असतात, तर ज्यांना भीती वाटते किंवा हाताला टोचण्याची वगैरे भीती वाटते तर कैची सीझरने आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. पोटाकडचा भागसुद्धा कापून घेतलेला आहे. सुकवून घेतलेल्या बोंबलाचे जे पर असतात ते कैचीने किंवा सुरीने या पद्धतीने जितके निघेल तितकेच आपल्याला काढून घ्यायचे आहे. अगदी संपूर्ण काढण्याची अजिबात गरज लागत नाही, फक्त असं थोडं थोडं कैचीने आपण घासून घेतलंय. शेपटाकडचा भाग आपल्याला कापून घ्यायचा आहे. आता तुम्हाला एका बोंबीलचे किती लहान मोठे तुकडे करायचे तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. काही जण अगदी छोटे छोटे करतात तर काही दोन तुकडे करतात, तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही करू शकता. तर ही झाली पहिली पद्धत. ज्यांना हाताला काटा वगैरे लागण्याची, टोचण्याची भीती वाटत असेल किंवा तुम्ही बॅचलर असाल, पहिल्यांदा करत असाल तर तुम्ही सीझर किंवा कैचीने निवडून घ्यायचं आहे. जर तुम्ही खूप एक्सपर्ट असाल तर हाताने सुद्धा तुम्हाला असं हे बोंबील निवडून स्वच्छ करून घेता येईल. तर बोंबलाचा तोंडाकडचा थोडासा काटेरी कडक भाग हाताने काढून घेतला आणि पर जे असतात ते हाताने निघेल तितकं थोडं थोडं काढून घेतलंय. शेपटाचा भागसुद्धा हाताने तोडून घेतलाय आणि जसे लागतील तसे हाताने याचे तुकडे करून घेतलेत. म्हणजे हाताने, कैचीने, सीझरने तुम्हाला जसं आवडेल त्यानुसार तुम्हाला करून घ्यायचं आहे. सुरीने केलं तरीसुद्धा चालू शकेल. तर आजच्या भाजीसाठी साधारणतः एक 12 ते 15 असे हे मध्यम आकाराचे आपण बोंबील स्वच्छ करून तुकडे करून घेतलेले आहे. एक 3 ते 4 जणांना याची भाजी अगदी व्यवस्थित पुरते. असे हे थोडे मोठे मोठे तुकडे ठेवलेले आहे, म्हणजे याचा गाळ होणार नाही. सध्या उन्हाळा सुरू आहे, चांगल्या क्वालिटीचे बोंबील आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध मिळतात. बाजारातून आणायचे, चांगले निवडायचे, तुकडे करून एक 2 ते 3 तास उन्हामध्ये कडकडीत सुकवून घ्यायचे. एखाद्या हवाबंद पिशवीमध्ये बंद करून एखाद्या डब्यामध्ये घालून तुम्ही हे स्टोअर करून ठेवू शकता. अगदी पावसाळाभर किंवा अगदी वर्षभर जरी म्हणाल तरी अगदी व्यवस्थित राहतात. तर ज्या वेळेस तुम्हाला याची भाजी करायची आहे, फक्त काढायचे, यामध्ये गरम पाणी घालायचे, खूप जसं पाणी कडकडीत गरम नसावं, व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे.
असं केलं की काय होतं माहिती आहे का, कधी कधी बोंबील दोरीवर, बांबूवर, कधी कधी जमिनीवर किंवा मातीमध्ये सुद्धा सुकवले जातात. त्याला धूळ, माती, कचरा वगैरे लागला जातो. असं गरम पाणी घालून चमचाने वर खाली करत फक्त मिनिटभर आपल्याला हे करून घ्यायचं आहे. अजिबात पाण्यामध्ये आपल्याला बोंबील भिजत घालायचे नाही, त्याची चव कमी होते. 1-2 मिनटं झालं की यातलं सगळं पाणी काढून टाकलं आहे आणि आणखीन एका पाण्याने स्वच्छ आपण बोंबील धुवून घेतलेले आहे. तर भाजी करण्यासाठी अगदी हायजेनिक आणि छान पद्धतीचे बोंबील आपले इथे तयार झालेले आहे. आता फायनली आपण याला मस्त फोडणी देणार आहोत. भाजी बनवण्यासाठी गॅसवर एक कढई गरम करत ठेवलेली आहे. सुरुवातीला कढई छान गरम झाली की फक्त चमचाभर आपण यामध्ये तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की धुवून स्वच्छ केलेले बोंबील आपण यामध्ये घालणार आहोत. बोंबील घालताना पाणी घालायचं नाही, फक्त बोंबील आपण धुवून घेतलेले घातलेले आहे. यामध्ये अगदी पाव चमचा मीठ घातलेला आहे. सोबतच अगदी पाव चमचा आपण यामध्ये हळद घेणार आहोत. हळद मिठामध्ये एक 2 ते 3 मिनिटं छान लालसर रंगावर आपण मध्यम आचेवर बोंबील भाजून घेणार आहोत. असं केलं की बोंबलातला थोडासा वैस वास असतो किंवा यातला कच्चेपणा असतो, थोडासा उग्र वास असतो, तो कमी होतो आणि भाजी खाताना चवीला अगदी छान लागते. या पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की करून बघा, कधी करत नसाल तर, किंवा तुम्ही बॅचलर असाल, पहिल्यांदा बनवत असाल तर या पद्धतीने तुम्ही एकदा भाजी नक्की करून बघा. 2 ते 3 मिनिटं मध्यम आणि मोठ्या आचेवर कमी जास्त गॅस करू शकता. असं हे लालसर मस्त सुगंध येईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. सगळ्या घरात मस्त बोंबलाचा सुगंध पसरलेला आहे आणि हे एका वाटीमध्ये आपण काढून घेणार आहोत. आता सेम कढई पुन्हा गरम करून घेतलेली आहे. यामध्ये पळीभर किंवा तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार तेल घेऊ शकता. तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. सोबतच 2 हिरव्या मिरच्यांचे तुकडे घेतलेले आहे. कांदा आपल्याला या भाजीला थोडासा जास्त घालायचा आहे आणि जमेल तितका बारीक चिरून घालायचा आहे. सोबतच 8 ते 10 ठेचून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या घातल्यात. या भाजीमध्ये आलं घातलं जात नाही, फक्त लसूण आपण ठेचून किंवा किसून तुकडे करून तुम्ही यामध्ये वापरू शकता. आता ही सगळी फोडणी साधारणतः 2 मिनिटं मोठ्या आचेवर हलक्याशा बदामी रंगावर छान रंग बदलेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. एकसारखं तळापासून ढवळत घेतलं की एकसारखा सगळीकडून कांदा आणि बाकीची जिन्नस फोडणीमध्ये परतली जातात. कांदा इथे छान गोल्डन रंगावर मस्त झालेला आहे. आता या साईजला 2 लहान आकाराचे आपण टोमॅटो चिरून घेतलेले आहेत. टोमॅटो मोठा असेल तर फक्त एकच घालायचा आहे. टोमॅटोसुद्धा छान नरम होईपर्यंत एक 2 ते 3 मिनटं चांगला आपण याला परतून घेणार आहोत. रंग बघू शकता असा हा छान बदललेला आहे आणि चांगला टोमॅटो नरम झालेला आहे. आता या साईजला यामध्ये अगदी पाव चमचा आपण हळद घेणार आहोत. आता आगरी कोळी पद्धतीचा स्वयंपाक म्हटला की आगरी कोळी मसाला तर आलाच. तर आपल्या Cooking ticket मराठीचा 100% शुद्ध ऑर्गॅनिक डंकावर कुटलेला हा स्पेशल आगरी कोळी मसाला इथे आपण साधारणतः 1.5 चमचे वापरलेला आहे. यामध्ये अगदी भरभरून गरम मसाले, मिरच्या व्यवस्थित वापरल्यामुळे अजिबात तुम्हाला यामध्ये वेगळा गरम मसाला, वेगळी मिरची पूड असं काहीही घालावं लागत नाही. सगळं आपण मसाल्यामध्ये घातलेलं आहे. शिवाय भाजीला चव आणि रंग अगदी मस्त येतो. एकदम सुगंधित, ऑर्गॅनिक, कोणत्याही प्रकारचं प्रिझर्वेटिव्ह रंग, आर्टिफिशियल कलर काहीही न वापरता आपला हा आगरी कोळी मसाला आपण तयार केलेला आहे आणि या मसाल्याला तुम्ही अगदी सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे, तर त्यासाठी सगळ्यांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. सुरुवातीला मसाला घातला की थोडंसं परतून घेतलंय, थोडं कोरडं वाटत होतं म्हणून थोडंसं पाणी घालून पुन्हा तेल सुटेपर्यंत परतून घेतलंय. एक मूठभर आपण इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत आणि ही सुद्धा यामध्ये आपण छान परतून घेणार आहोत. तुम्हाला जर आपले ऑर्गॅनिक मसाले ऑर्डर करायचे असतील तर फक्त भारतातच नाही तर विदेशातही आपले मसाले आपण कुरिअर करतो, याची सगळ्यांनी नोंद घ्यावी. तेल सुटेपर्यंत चांगलं हे परतून झालेलं आहे. आता यामध्ये तुम्हाला एक मोठ्या आकाराचा कच्चा बटाटा सालांसकट फोडींमध्ये घातलेला आहे. आता या भाजीला हा बटाटा अगदी छान लागतो. तुम्हाला जर बटाटा आवडत नसेल तर फक्त बोंबलाची भाजी तुम्ही करू शकता, पण बटाटा ज्यांना आवडतो त्यांनी नक्की घाला. एक नंबर चवीची भाजी तयार होते. शिवाय लहान मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील. बटाटा घातल्यानंतर एक 2 मिनटं मसाल्यांमध्ये छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलं आहे. आता यामध्येच भाजून घेतलेले आपण बोंबील घालणार आहोत. बोंबील घालायचं आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. लक्षात असू द्या, सुक्या मासळीला, सुक्या मच्छीला ऑलरेडी मीठ लावून वाळवलं जातं, म्हणून मीठ घालताना थोडं कमीच घालायचं आहे. तर मी फक्त अर्धा चमचा माझ्या चवीपुरतं मीठ घातले, तुम्ही तुमच्या चवीपुरतं यामध्ये मीठ घालू शकता. आणि बोंबीलसुद्धा या मसाल्यांमध्ये 2 मिनटं तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. मसाल्यांमध्ये जितकी भाजी, कोणतीही भाजी असेल, जितकी तुम्ही चांगली परताल त्याला जितकं तेल सुटेल तितक्या भाजीला चव अगदी छान येते. म्हणून जेव्हाही तुम्ही कोणतेही प्रकार भाजीचे किंवा असे हे नॉनव्हेजचे प्रकार करताय, मसाल्यांमध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. तर या खरपूस फोडणीमध्ये साधारणतः 5 मिनटं आपण हे दोन्ही जिन्नस चांगली परतून घेतलेली आहे आणि सगळ्या घरात बोंबील बटाट्याचा मस्त सुगंध पसरलेला आहे. तुम्हाला जर रस्सा भाजी, सुकी भाजी जशी करायची असेल त्यानुसार तुम्हाला यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घालताना शक्यतो गरम पाण्याचाच उपयोग करायचा आहे, म्हणजे भाजीला रंग आणि चव मस्त येते. तर आपल्याला खूप जास्त सुकी नको, कोरडी नको किंवा खूप जास्त रस्सा नको, थोडीशी सरसरीत भाजी करायची आहे. त्यासाठी एक ग्लासभर आपण इथे छान उकळतं गरम पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जर सुकी भाजी करायची असेल तर अर्धाच ग्लास तुम्हाला यामध्ये पाणी घालायचं आहे, पण पाणी घालून नक्की शिजवायचं आहे, म्हणजे छान मऊसूत आणि लवकर भाजी शिजायला मदत होते. झाकण लावायचं आहे. मध्यम आचेवर एक 7 ते 8 मिनटं आपण याला वाफेवर छान शिजवून घेतलेलं आहे. मध्यम आचेवर साधारणतः एक 7 मिनटं झालेली आहे. एकदा झाकण उघडून बघणार आहोत, बघूया तरी भाजी शिजली की नाही. तर सगळ्या घरात मस्त घमघमाट भाजीचा पसरलेला आहे. भाजीला रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे. अजून जरी तुम्हाला थोडीशी ही पातळ वाटत असेल, थोडीशी कोमट थंड झाली की आणखीन थोडीशी दाटसर किंवा घट्ट होते. तर बोंबील बघू शकता मस्त मऊसूत आणि छान शिजलेला आहे. असाच बोंबील आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. बटाटासुद्धा अगदी मऊसूत झालेला आहे, म्हणजे एक 5-6 मिनिटात भाजी शिजून तुमची तयार होते. सगळ्या शेवटी थोडीशी कोथिंबीर भुरभुरलेली आहे आणि अर्धा टोमॅटोचे मोठे मोठे यामध्ये तुकडे घातलेले आहे, जे अगदी ऑथेंटिक आगरी कोळी पद्धत आहे. असा हा टोमॅटो यामध्ये घातला की खाताना अगदी छान लागतो. तुम्हाला नसेल घालायचं तुम्ही स्किपसुद्धा करू शकता.
आणि सगळ्यात शेवटी थोडीशी चटपटीत आंबट भाजी होण्यासाठी 2 चमचे यामध्ये आपण कोकमाचा कोळ घातलेला आहे. तुम्ही चिंच भिजवून त्याचा कोळ घालू शकता किंवा सध्या आंब्याचं सीझन आहे तर कच्ची कैरी थोडीशी किसून किंवा तुकडे करून तुम्ही यामध्ये शिजवतानाच घालू शकता, म्हणजे छान याला आंबट चटपटीत मस्त चव येईल. सगळ्यात शेवटी आपण गॅस बंद केलेला आहे. अशी ही तुमची खाण्यासाठी आगरी कोळी पद्धतीत सुगंधाने खावीशी वाटणारी चटपटीत मस्त चवीची बोंबील बटाट्याची सुकी भाजी. रस्सा हवा असेल तर थोडंसं पाणी घालायचं आहे, आणखीन थोडासा रस्सा याचा तयार होईल. अशी ही भाजी तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. मस्त गरमागरम भाकरीबरोबर, चपातीबरोबर, वरण भाताबरोबर, नुसत्याच भाताबरोबर सुद्धा अगदी मस्त लागतं. कशी झाली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. आणि आपल्या Cooking ticket Marathiचा हा आगरी कोळी स्पेशल मसाला फक्त बोंबील बटाट्यालाच नाही तर चिकन, मटन कोणत्याही प्रकारचं नॉनव्हेज असेल किंवा तुम्ही व्हेज भाज्यांना, रस्सा भाज्यांना सुद्धा वापरू शकता. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या रेसिपीज तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.